जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराजांचा दासबोध, दशक आठवा, समास पहिला, देवदर्शन. या समासात समर्थ रामदास स्वामी देवदर्शन म्हणजेच खऱ्या देवाचे स्वरूप आणि त्याचे दर्शन कसे घ्यावे हे स्पष्ट करतात. या उपदेशाला बाह्य मूर्तीपूजेपेक्षा अंतर्गत आत्मदर्शनाचे महत्त्व सांगितले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या समासाचं वाचन करणार आहोत. श्रीराम. श्रोती व्हावे सावध, विमळ ज्ञान बाळबोध. गुरु शिष्यांचा संवाद अति सुगम परियेसा श्रीराम. नाना शास्त्रे धांडोळीता, आयुष्य पुरेना सर्वथा. अंतरी संशयाची व्यथा वाढोची लागे श्रीराम. नाना तीर्थे थोर थोरे, सृष्टीमध्ये अपारे. सुगमे दुर्गमे दुष्करे, पुण्यदायके श्रीराम. ऐसी तीर्थे सर्वही करी, ऐसा कोण रे संसारी. फिरो जाता जन्मवरी, आयुष्य पुरेना श्रीराम. नाना तपे नाना दाने, नाना योग नाना साधने. हे सर्व ही देवा कारणे करिजेत आहे श्रीराम. पावावया देवाधिदेवा, बहुविध श्रम करावा. तेने देव ठाई पाडावा, हे सर्व मत श्रीराम. पावावया भगवंता ते, नाना पंथ नाना मते. तया देवाचे स्वरूप ते कैसे आहे श्रीराम. बहुत देव सृष्टीवरी, त्याची गणना कोण करी. एक देव कोणे परी ठाई पडेना श्रीराम. बहुविध उपासना, ज्याची जेथे पुरे कामना. तो तेथेची राहिला मना, सुदृढ करोनी श्रीराम. बहुदेव बहुभक्त, इच्छा झाले असक्त.
बहु ऋषी बहुमत वेगळाले श्रीराम. बहु निवडिता निवडेना, एक निश्चय घडेना, शास्त्रे भांडती पडेना, निश्चय ठाई श्रीराम. बहुत शास्त्री बहुत भेद, मतामतास विरोध, ऐसा करिता विवाद बहुत गेले श्रीराम. सहस्रामध्ये कोणी एक, पाहे देवाचा विवेक, परी त्या देवाचे कौतुक ठाई न पडे श्रीराम. ठाई न पडे कैसे म्हणता, तेथे लागली अहंता, देव राहिला परता अहंता गुणे श्रीराम. आता सोहे बोलणे नाना योग ज्या कारणे, तो देव कोण्या गुणे ठाई पडे श्रीराम. देव कोणासी म्हणावे, कैसे तयासी जाणावे, तेची बोलणे स्वभावे बोली जेल श्रीराम. जेने केले घराचार, केले सृष्ट्यादी व्यापार, सर्व करता निरंतर नाम ज्याचे श्रीराम. तेने केल्या मेघमाळा, चंद्रबिंबी अमृत कळा, तेज दिधले रविमंडळा जया देवे श्रीराम. ज्याची मर्यादा सागरा, जेने स्थापिले फणीवरा, जयाचे निगुणे तारा अंतरिक्ष श्रीराम. चारी खानी चारी वाणी, चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनी, जेने निर्मिले लोक तिन्ही तया नाव देव श्रीराम. ब्रह्मा विष्णू आणि हर हे जयाचे अवतार, तोची देव हा निर्धार निश्चयसी श्रीराम. देव्हाराचा उठोनी देव, करुणेने सर्व जीव, तयाचे नि ब्रह्म कटाव निर्मिला नयेच श्रीराम. ठाई ठाई देव असती, तेही केली नाही क्षिती, चंद्र सूर्य तारा जी मूर्ती, तयाचे निनभे श्रीराम. सर्व करता तोची देव, पाहो जाता निरावेव, ज्याची कळा लीला लाघव नेनती ब्रह्मादिक श्रीराम. येथे आशंका उठिली, ते पुढील समासी फिटली, आता वृत्ती सावध केली पाहिजे श्रुती श्रीराम. पैसा अवकाशाकाश, काहीच नाही जे भकास, तये निर्मळी वायोस जन्म झाला श्रीराम. वायोपासून झाला वन्ही, वन्ही पासून झाले पाणी. ऐसी जयाची करणी अघटित घडली श्रीराम. उदकापासून सृष्टी झाली, स्तंभे विन उभारिली. ऐसी विचित्र कळा केली त्या नाव देव श्रीराम. देवे निर्मिली हे क्षिती, तिचे पोटी पाषाण होती. तयासची देव म्हणती विवेकहीन श्रीराम. जो सृष्टी निर्माण करता तो ये सृष्टी पूर्वी होता. मग हे तयाची सत्ता निर्माण झाली श्रीराम. कुल्लाळ पात्रा पूर्वी आहे, पात्रे पा काही कुल्लाळ नव्हे. तैसा देव पूर्वीचा आहे, पाषाण नव्हे सर्वथा श्रीराम. मृत्तिकेचे सैन्य केले, करते वेगळे राहिले. कार्य कारण एक केले तरी होणार नाही श्रीराम. तथापि होईल पंचभौतिक, निर्गुण नव्हे काही एक. कार्या कारणाचा विवेक भूतांपरता नाही श्रीराम. अवघी सृष्टी जो करता तो ते सृष्टी हुनी परता. तेथे संशयाची वार्ता काढूची नये श्रीराम. खांबसूत्रीची बाहुली जेने पुरुषे नाचविली. तोची बाहुली हे बोली घडे केवी श्रीराम. छाया मंडपीची सेना सृष्टी सारखीच रचना. सूत्रे पाळी परी तो नाना व्यक्ती नव्हे श्रीराम. तैसा सृष्टी करता देव परितो नव्हे सृष्टी भाव. जेने केले नाना जीव तो जीव कैसे नि श्रीराम. जे जे जया करणे पडे ते ते तो हे कैसे घडे. म्हणून वायाची बापुडे संदेही पडती श्रीराम. सृष्टी ऐसेची स्वभावे गोपूर निर्मिले बरवे. परितो गोपूर करता नव्हे निश्चयसी श्रीराम. तैसे जग निर्मिले जेने तो वेगळा पूर्णपणे. एक म्हणती मूर्खपणे जगतोची जगदीश श्रीराम. एवं जगदीश तो वेगळा जग निर्माण त्याची कळा. तो सर्वामध्ये परिनिराळा असोनी सर्वी श्रीराम. म्हणोनी भूतांचा कर्दमू यासी अलिप्त आत्मा रामू. अविद्या गुणे माया भ्रमू सत्यची वाटे श्रीराम.
मायोपाधी जगडंबर आहे सर्वही साचार, ऐसा हा विपरीत विचार कोठेची नाही श्रीराम. म्हणून जग मिथ्या साच आत्मा, सर्वा पर जो परमात्मा, अंतर्बाह्य अंतरात्मा व्यापोनी असे श्रीराम. तयास म्हणावे देव, एर हे अवघेची वाव, ऐसा आहे अंतर्भाव वेदांतीचा श्रीराम. पदार्थ वस्तू नाशिवंत, हे तो अनुभवास येत, या कारणे भगवंत पदार्था वेगळा श्रीराम. देव विमळानी अचळ, शास्त्रे बोलती सकळ, तया निश्चळास चंचळ म्हणू नये सर्वथा श्रीराम. देव आला देव गेला, देव उपजला देव मेला, ऐसे बोलता दुरिताला काय उणे श्रीराम. जन्म मरणाची वार्ता देवास लागेना सर्वथा, देव अमर ज्याची सत्ता त्यासी मृत्यू कैसेनी श्रीराम. उपजने आणि मरणे, येणे जाणे दुःख भोगणे, हे त्या देवाचे करणे, तो कारण वेगळा श्रीराम. अंतःकरण पंच प्राण, बहुतत्वी पिंड ज्ञान, या सर्वास आहे चळण, म्हणून देव नव्हे ती श्रीराम. एवं कल्पने रहित, तया नाव भगवंत, देवपणाची मात तेथे नाही श्रीराम. तव शिष्ये आक्षेपिले, तरी कैसे ब्रह्मांड केले, करते पण कारण पडिले कार्यामध्ये श्रीराम. द्रष्टेपणे द्रष्टा दृश्यी, जैसा पडे अनायासी, करतेपणे निर्गुणासी गुण तैसे श्रीराम. ब्रह्मांड करता कवन, कैसी त्याची ओळखन, देव सगुण की निर्गुण, महानिरोपावा श्रीराम. एक म्हणती त्या ब्रह्माते, इच्छा मात्रे सृष्टी करते, सृष्टी करते त्या परते कोण आहे श्रीराम. आता सोहे बहु बोली, सकळ माया कोठून आली, ते हे आता निरूपिली पाहिजे स्वामी श्रीराम. ऐसे ऐकोनी वचन, वक्ता म्हणे सावधान, पुढिले समासी निरूपण सांगिजेल श्रीराम. ब्रह्मी माया कैसे झाली, पुढे असे निरूपिली, श्रोती वृत्ती सावध केली पाहिजे आता श्रीराम.
पुढे हेची निरूपण विशद केले श्रवण, जेणे होय समाधान साधकाचे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे देवदर्शन नाम समास पहिला समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.